Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
पण या देशात आणि राज्यात विरोधी काँग्रेस आहे आणि मग आपला खासदार जर काँग्रेसची असेल तर त्याचा पण फोन तिथे यायला पाहिजे होता, कारण आमच्या अंगात बाबासाहेबांचा विचार आहे, आम्ही तो मरेपर्यंत स्वीकारलेला आहे, तडजोड होणार नाही. किरणचा जीव धोक्यात आहे ना खासदार तिथला गप्प आहे. आजच्या सभागृहाने त्याचा विचार करायला पाहिजे का आम्ही इथं राजकीय पण भूमिका घ्यायची, पण काँग्रेसच्या बरोबर, शिवसेनेच्या बरोबर, म्हणजे ज्या रेषेच्या तलमामध्ये जे राजकीय काम करतील त्यांच्या बरोबर तडजोडी होता कामा नये. हे दलाल जेव्हा सत्तेच्या साठी येथील चाटुगिरी करणार त्यांच्या छातार फोडण्याची हिंमत ठेवा, ते आपल्या समाजाचे असतील.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
सर्वांना सविनय जय भीम. आज ज्या प्रसंगाच्या संदर्भात आपण चर्चेला बसलेलो आहोत त्या प्रसंगावरती अनेक मान्यवरांनी आपलं मनोगत मांडलेलं आहे. त्यासाठी मी सुद्धा माझे मनोगत अधिक सूचना मांडायला आलेला आहे. इथं सूत्रसंचालन करणाऱ्यांनी मला एक तशी स्टॉप करण्याचा प्रयत्न केला. मी प्रथम त्या गोष्टीचा निषेध करतो, कारण संविधानाचा अधिकार आहे ना. मी भाईदास जाधव नावाचा माणूस आहे आणि किरण माझा अत्यंत जवळचा नातलग आहे. तो कुठल्या संघटनेचा आहे, काय करतो त्याच्यापेक्षा तो माझा रक्ताचा नातलग आहे आणि त्याच्यावरती हा आघात चौथा झालेला आहे. कितवा झालाय? चौथा. काय करायला पाहिजे वकील मित्रांनी देखील मांडलं, काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मांडलं. मी काल त्याच्याबरोबर 1.5 तास चर्चा केली. मी त्याला विचारलं, बाबा तुझ्यावर प्रसंग घडला हा का पहिल्यांदा नाही झाला, कारण तू माझ्या जवळचा नातला की मी बारकाईने पाहतोय, त्याचा निषेध मी करतो माझ्या पद्धतीने. दादा, ही या सभागृहातली चौथी वेळ आहे का आपण असा काहीतरी घडला का आपण काहीतरी लोकांकडून मार्गदर्शन घेत असतो काय करायला पाहिजे. भिवंडीमध्ये 2 मर्डर झाले, त्या टायमाला देखील या सभागृहामध्ये अशाच पद्धतीचा सभागृह गच्च भरला होता. दादांनी काहीतरी भूमिका घ्यावी अशी त्या टायमाच्या या विचारपीठावरती असलेल्या मंडळीने अपेक्षा व्यक्त केली, मी देखील केली होती. मी त्या टायमाला पण सूचना केल्या होत्या, पण नंतरच्या ज्या मिटिंगा झाल्या त्या मात्र मला काही कल्पना नाही त्यांची, कारण तर त्या माझ्या सूचना दादांना पटल्याही नसतील. बघा, मी किरणच्या बरोबर केली चर्चा तुमच्या बरोबर थोडक्यात मांडतो. किरण बरोबर झालेला हल्ला त्यांनी मांडला, इथं त्यांच्या सहकार्याने मांडला, त्यांनीही मांडला. मग मी बोललो का तू जर तिथं जी जी काही कारवाई केली ती केली, दादा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत रिपब्लिकन सेक्युलर पक्षाचे, आणि सेक्युलर पक्षाचे अध्यक्ष असताना दादांची राजकीय युती ही काँग्रेसच्या बरोबर झालेली. मी बोललो आमदाराच्या विरोधात तू गेला, आमदारावरती केस नाही केली का तो सत्ताधाऱ्यांचा आमदार आहे, पण या देशात आणि राज्यात विरोधी काँग्रेस आहे, आणि मग आपला खासदार जर काँग्रेसची असेल तर त्याचा पण फोन तिथे यायला पाहिजे होता, यायला पाहिजे होता का नाही? आणि मग जर येत नसेल, आता इथं मागाशी माझ्या आधी कोणतरी बोलला का इथली भडवेगिरी ना दलालीगिरी गेलीच पाहिजे. अरे मीही त्याच विचाराचा प्रामाणिक आहे. दादा, इथं बसलेले जर वकील आमच्या बरोबर प्रामाणिक असतील, आम्हाला सगळ्या टाईपचं संरक्षण देणार असतील, कारण इथल्या वकिलांनी पण सांगितलं का आम्हाला पण तुमचं संरक्षण, दादा तुमच्यासाठी आम्ही रक्त सांडायला तयार आहोत, कारण आमच्या अंगात बाबासाहेबांचा विचार आहे, आम्ही तो मरेपर्यंत स्वीकारलेला आहे, तडजोड होणार नाही. आणि म्हणून इथशी दादा राष्ट्रीय तडजोड करत असताना किरणचा जीव धोक्यात आहे ना खासदार तिथला गप्प आहे. आजच्या सभागृहाने त्याचा विचार करायला पाहिजे का आम्ही इथं राजकीय पण भूमिका घ्यायची, पण काँग्रेसच्या बरोबर, शिवसेनेच्या बरोबर, म्हणजे ज्या रेषेच्या तलमामध्ये जे राजकीय काम करतील त्यांच्या बरोबर तडजोडी होता कामा नये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ही तडजोडी जर होत असेल तर काल किरणवरती हमला झाला, दादा उद्या तुमच्यावर व्हायला वेळ लागणार नाही, कारण तुमचे दोन भाऊ तर गेलेलेच आहेत. उद्या या भाईदास जाधववरती पुन्हा हमला व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून मी म्हणतो दादा मी जास्त वेळ घेणार नाही, कारण सभागृहाचा टायमिंग 6 आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन का दादा जी भूमिका घ्याल ती भूमिका घ्या अशी की मनुवादी पक्ष जे असतील त्यांच्या बरोबर राजकीय तडजोड होता कामा नये. आणि जर इथं बसलेले लोक हे विविध पक्षाचे श्रेष्ठ काम करणारे याच्यामध्ये बऱ्यापैकी लोक आहेत, आम्हाला सूचना करा, आम्ही त्यांच्या तंगड्या तोडणं कमी पडणार नाही, पण वकिलांचा आम्हाला पूर्णपणे सोडवण्यासाठी बिनशर्त पाठिंबा पाहिजे. आम्ही दादा कफन बांधलेली माणसं आहोत. मी व्यवसायाने बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर आहे, निर्व्यसनी माणूस आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा ठाणे जिल्ह्याचा नेतृत्व आहे सगळ्या टाईपचा.
इथं बसलेले माझे सहकारी आहेत. मी नेहमी जेव्हा सांगतो की हे दलाल जेव्हा सत्तेच्या साठी येतील चाटुगिरी करायला, त्यांच्या छाताड फोडण्याची हिंमत ठेवा, ते आपल्या समाजाचे असतील. ही भूमिकाच घ्या आणि तुम्ही घ्याल, कारण मी मागच्याही सभागृहामध्ये ही भूमिका मांडली होती. तुम्ही त्याच्यावरती कार्य केली का नाही केली मला माहित नाही. माणूस काम करतो विसरतो, पण यावेळेस विसरू नका. तुम्ही त्याची अंमलबजावणी करा या अपेक्षा ठेवून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.